उपराजधानी नागपुरातील गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चाललेली असून पोलिसांच्या सर्व प्रयत्नानंतरही गुन्हेगार बिनधास्तपणे आपली कृत्ये करताना दिसत आहेत. आज सात मार्च रोजी शुक्रवारी शहरातील रामनगर परिसरात एका तरुणीची चाकूने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे.
या घटनेची माहिती मिळताच अंबाझरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून ही हत्या सार्वजनिक ठिकाणी दुकान लावण्याच्या वादातून झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. शहरात दिवसाढवळ्या हत्या होणे म्हणजेच गुन्हेगार आता कशाचाही विचार न करता खुलेआम गुन्हे करत आहेत. रामनगर परिसरात आज दुपारी घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केला आहे. पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी माध्यमांशी संवाद साधत घटनेबाबत अधिक माहिती दिली. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
त्याच्यामध्ये आरोपी आणि मयत हे जो जो मयत आहे गेल्या अठरा वर्षापासून या ठिकाणी त्याचं गॅरेजचं गॅरेज चालवतो आणि जो आरोपी याच्यामध्ये आहे तो गेल्या सात ते आठ वर्षापासून या ठिकाणी भाजी मंडईचं दुकान लावतो. त्यांच्यामध्ये जो अं, आरोपी आहे तिवारी, जो भाजी मंडई विकतो, त्याचा जो दोस्त आहे तोही त्याच्यासोबत या ठिकाणी बसलेला होता. त्या ठिकाणी काय शाब्दिक त्यांचा अं, शिवीगाळ झाली आणि शिवीगाळीचं रूपांतर मारामारीत झालं. त्यानंतर त्या मारामारीच्या याच्यामध्ये जो मृतक आहे अं, निकोसे, तर ह्याचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. नाही, याच्यामध्ये आम्ही ते माहिती घेतोय की यापूर्वी त्यांचे काही अं, भ- भांडण होतं, पण आता एवढ्या तरी आम्हाला माहितीप्रमाणे या ठिकाणी कोणता वाद झालेला नव्हता किंवा त्या संबंधी आपण आज अधिकची माहिती घेतच आहोत. पण इन्स्टंटली त्यांचा त्या त्या वादाबाबत आपल्याकडे आतापर्यंत तक्रार आलेली नव्हती. पूर्वी आलेली असेल तर त्या संबंधी माहिती अं, आम्ही घेतोय. आणि जो काय वाद अं, हा बघित पाहिली जागा तर हे सार्वजनिक जागा असल्यामुळे त्या संबंधी वादाच्या संबंधी जागा असणे हा अं, कुठंतरी अं, म्हणजे अं, नसावा असा वाद, पण दुकान लावण्यावरून त्यांचा वाद असू शकतो, त्याची माहिती घेतला घेण्यात येते. जो मेन आरोपी आहे तिवारी, तर त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. आणखीन एक आरोपी आहे, त्याचा शोध सुरू आहे.